ते बसतात पडतात. तुझं तोंड का भरला नाही ना? विचारणार
नाही, रिक्षावाला पप्पा, रिक्षावाला तुला रिक्षावाला.
काय घडलंच नाही असं दाखवा. आपण शुभेच्छा दाखवा.
पप्पांनी नाही पुरत तर.
काय मी तुमच्या बरोबर आहे, सगळं करू. 100% तुम्हाला सगळी मदत. तुमचा होतं त्याच्यापेक्षा चांगलं.
Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. विरार पश्चिम नवापूर रोडवरील 7 sea resort प्रकरणी 11 जणांची आता सुटका झालेली आहे. जेलमधून सुटल्याच्या नंतर मेहर कुटुंबाच्या 11 सदस्यांनी आपल्या परिवारासोबत आमदार Hitendra Thakur यांची भेट घेतली. आपण जर पाहिलं तर गेल्या महिन्याच्या 28 तारखेला 7 सी रिसॉर्टमध्ये एक घटना घडली. या घटनेमध्ये मिलिंद मोरे आहेत शिवसेनेचे, त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर 29 तारखेला लगेचच मेहर कुटुंबाच्या 11 सदस्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. गेल्या रविवारी हे 11 सदस्य तुरुंगातून बाहेर आलेले आहेत. तुरुंगातून जामिनीवरती त्यांची सुटका झालेली आहे. मेहर कुटुंबाच्या 11 सदस्यांनी आणि संपूर्ण परिवारांनी आमदार Hitendra Thakur यांची भेट घेतलेली आहे. या दरम्यान आमदार Hitendra ठाकूरांनी मेहर कुटुंबाच्या परिवारांना आश्वासन दिलेले आहे. 7 sea resort बांधण्यासाठी संपूर्ण मदत आमदार Hitendra Thakur करणार. पाहूया या दरम्यान आमदार Hitendra Thakur नेमकं काय म्हणाले. पाहूया या संदर्भातली Top 10 Maharashtra News चॅनलची ही खास बातमी.
तुझं तोंड का भरला नाही ना? विचारणार
नाही, रिक्षावाला पप्पा, रिक्षावाला तुला रिक्षावाला.
कुठे? तुझं नाव पण सांगता. अक्षय कुमार एका पिक्चर मध्ये होता, कुटुकले नाव, कुटुकले जावाई.
सर्व पप्पांना सर्व अपडेट माहिती आहे, विचार करा. नाव मला माहिती नाही, पप्पांना माहिती आहे.
आणि माझं काय मदत करणारा बच्चा आहे. या तुमच्या सगळ्या आई बहिणी ज्या काय आहेत ना, त्या सगळ्या बिचाऱ्या आलेल्या माझ्याकडे. लक्षात आलं का? आणि या सगळ्यांना विसरू नका. 1, 2, रामचंद्र गजा कुठे गेला? हा, फेऱ्या मारायचे माझ्याकडे.
हे सगळे चांगल्या प्रकारे हे केलं. काय नाही चुकलाय मला माहिती आहे, तुमचं नुकसान झालंय मला माहिती आहे. बेस्ट करू आपण. काय नाही बिघडा, आपल्या नशिबात नव्हतं ते गेलं, आपलं नशीब परत मिळवलं,
काहीतरी चांगलं व्हायचं असेल.
चांगलं करू.
बघ ना सगळं पण.
दादा आहे ना सगळं मार्गदर्शन.
सगळं काम गणपती
1, 4, 8, 15 तुम्ही सगळ्यांना भेटा, काय करायचं विचार करा.
गणपती नंतर भेटू आपण. जय भाऊ, गणपती नंतर भेटू.
गणपतीत भेटा, गणपती नंतर भेटा, कधीही भेटा. होईल सगळं, काय काळजी करू नका. काय नाही, जे नशिबात नव्हतं ते गेलं. लक्षात आलं? जे झालं ते चुकीचं झालं, एकदम चुकीचं झालं. ठीक आहे, आपण उरलो.
आपले कार्यकर्ते झाले की नाही? असतात असले गणपतीला
मला आठवण कर.
मी करतो आपण.
ठीक आहे दादा, कोणतरी येत,
ते मुख्य मालक,
आपले कार्यकर्ते
रिसॉर्टचे मुख्य मालक.
काय काळजी करू नको, आपण चांगलं उभं. हा
पंचम नंतर पण नाही होत, आजारी असल्यामुळे एकजूट होतो. त्याचे लहान भाऊ.
ते हवालदार पासून डीसीपी पर्यंत, काय रे, हवालदार पासून डीसीपी पर्यंत
हो, सगळे डिसिप्लिन कॉलनीला मग समोरून बाबा करा, मदत करा, सहकार्य करा आणि माझ्यासमोर
काय जे झालं ते चुकीचं झालं.
करणार पण आपण.
काय डोक्याला ताप घेऊ नका, काय घडलंच नाही असं दाखवा, आपण पुढे चाललो.
आपण नाही पुरत
काय मी तुमच्या बरोबर आहे, सगळं करू.
सर्वांना पोलीस स्टेशनला त्यांनी फोन केला, ऍक्च्युली नाही केला पाहिजे, वरच्या वरती केला पाहिजे आपण, ते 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 पण केलं पाहिजे.
ते घडलं. 100% तुम्हाला सगळी मदत, तुमचा होतं त्याच्यापेक्षा चांगलं.
फिजिकल सगळे बदल करून देतो.
काय असेल यायचं भेटायचं. मी रोज इकडे दादा दुपारी 2 पासून 5 5.
आमदार Hitendra Thakur यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे मेहर कुटुंब पुढे काय करणार? Seven Sea Resort कधीपर्यंत बांधून होणार? Seven Sea Resort बांधून होईल की नाही हे काळच ठरवेल. परंतु कुठे ना कुठेतरी मेहर कुटुंबाने आता सुटकेचा श्वास घेतलेला आहे. असं म्हणायला हरकत नाही की Seven Sea Resort प्रकरणामध्ये आता मेहर कुटुंबाला न्याय मिळाला. आता हे पाहण्यासारखं ठरेल की आमदार Hitendra Thakur मेहर कुटुंबाला कशा प्रकारे, कशा पद्धतीने मदत करतील. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला Like, Subscribe आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.